तेवढ्यात फोन आला, हाताला धरलं या म्हणजे ड्रायव्हर म्हणजे हाताला धरून बाहेर काढ. आपण कोणास कोणाच्या पुढे जातो, आपली रिंगटोन तिथं आल्यावर आपल्या गुणांचं प्रगटीकरण होते, आपल्या रिंगटोन मधून आपल्या विचारा विचाराची उंची कळते. म्हणून आजपासून सर्वांनी निर्णय करायचा की एक तरी भीमसेन जोशीचा अभंग माझ्या रिंगटोनला राहणार, हा लताताई मंगेशकरांचा राहणार. आमचे रील काढणारी मंडळी ना, त्यांना मी सांगितलंय क्षेपक रील काढायची नाही, तर अभंगाचं ट्युनिंग लावायचं. आपण जर अभंग जपले नाही तर लोकांना तर तेवढंच पाहिजे, मग कविता आणि गाणे कशाला आलेत महाराज? हे आपल्या पुढे जेवढ्या भावनेने बसले ते तिथं बी तेवढ्याच दुःखामध्ये सरपटुले तरी शकत हे माझी खोले. विठ्ठल विठ्ठल. खरी मावशी नव्हती, खोटी मावशी होणार देवाला ते सहज झालं नाही. देवाने ठरवलं, ती भगवंताला पाहत राहिली, भगवंताला पाहून पाहिलं, भगवंताने तिच्याकडे पाहिलं, डोळे लावले. का डोळे लावले? त्याचे बरेच भागवतकाराच्या टीकाकारांनी भरपूर अर्थ काढले. पहिले डोळे लावण्याचं पहिलं कारण भगवान म्हणतात ही स्त्री आहे आणि स्त्री हत्या करणं आमच्या हिंदू शास्त्राला मान्य नाही महाराज. स्त्रिया हा अवध्या हा असं वर्णन आहे. स्त्रियांचा वध करू नये. स्त्रियांना आमच्या धर्मशास्त्राने फार प्राधान्य दिले. आज या भारतात या देशात इतर संस्कृती नांदतात, पण आमच्या धर्मशास्त्राने जेवढं प्राधान्य दिलं तेवढं कोणी दिलं नाही. का बरं? आपल्या धर्मामध्ये जसा देव संकल्पना आहे तशी देवी संकल्पना आहे. महादेव लगेच जोडली आपण त्याला पार्वती, ब्रह्मदेव लगेच सरस्वती, विष्णुदेव लक्ष्मी. आपल्या देव आहे तशी देवी. हिंदू स्त्रियांना देवी मानतात, हिंदू स्त्री देवी मानतात. श्रीदेवी म्हणजे स्त्री ही देवी आहे मानतात. नाही तुम्हाला श्रीदेवीच काही निघालंय का? हा बसा खाली बसा, ते नाही चाललं. हिंदू धर्मामध्ये फार प्राधान्य म्हणून स्त्री हत्या करणं कोण्या पुरुषाला शोभणार नाहीये. आणि म्हणून भगवंताने हे दुष्ट कर्म डोळे झाकले. का डोळे झाकले? दुसरं कारण भ्रूण हत्येला विरोध. ही बाई लहान लहान बाळक मारत आले, दीन दुर्बळाची मारीत बाळक. आणि भ्रूण हत्या करणं हे आमच्या धर्मशास्त्राला मान्य नाही. आज गावोगावी भ्रूण हत्येचं पेव फुटलंय महाराज. ज्या बाळाला जग पाहायचं पाहू द्यायचं नसेल त्याला जन्म घालताच कशाला? हा मोठा यक्ष प्रश्न आहे. आणि म्हणून पेपर वाचलं का पेपरला बातमी की आईने अर्भक कुंडीत फेकलं, आईने अर्भक नाल्यात फेकलं. ज्याला तुम्हाला जग पाहू द्यायचं नाही त्याला जन्माला घालताच कशाला? महाराज भ्रूण हत्येचं पाप शास्त्रामध्ये फार मोठं आहे. भ्रूण हत्येला विरोध. म्हणून देवाने डोळे झाकले. का डोळे झाकले? देव म्हणतात माझा अवतार झालाय, दूध दही पिण्याकरता ही घेऊन आले विष. विष पिण्याचं खातं माझ्याकडे नाही. समुद्र मंथन झालं त्यावेळेस खाते वाटप झालं आणि त्यावेळेस विषमंत्री म्हणून भगवान महादेवांनी तो कारभार स्वीकारलाय. एखाद्याच्या खात्यात आपण ढवळाढवळ करू नये. मला ना दुसऱ्याच्या खात्यात ढवळाढवळ केली का टाळकं उठत. आमच्या आदरणीय वासुदेव नाना इथं बसले, ते म्हटले मी पहिल्या दिवशी स्टेजवर आलो, आता शेवट केला. आमचं काय काम आहे?
खात्यात भगवान देव आहे, ते त्यांचं खात आहे. आपण जरा त्यांना फोन लावून मग भगवंताने डोळे झाकले, त्यांना फोन लावला, हॅलो भोले बाबा. महादेव म्हणजे हो मलाच फोन लागलाय, जरा लवकर या आणि हे विष प्राशन करा. म्हणून महादेवाचं स्मरण केलं म्हणून डोळे झाकले. भगवंताने का डोळे झाकले? भगवंत म्हणतात हिला मारायचंय, मोक्ष द्यायचं, पण मोक्ष काय असा काश बाजारात पडलेला नाही, त्याला काही साधना करावी लागते. याजसाठी जप याजसाठी तप व्यासे हे अमप ग्रंथ केले. मग पुतना मागच्या जन्मी कोण होती, हिची काय साधना आहे? आणि म्हणून पाहण्यासाठी देवाने डोळे झाकले. तर पुतना मागच्या जन्मी बळीराजाची कन्या होती, तिचं नाव रत्नमाला. भगवंत वामनाच्या अवतार होता, ते वामनाचं रूप बळीराजाच्या यज्ञात प्रगट झालं. तिला पाहिल्यावर पाना फुटला. असं सुंदर बाळ जर माझ्या पोटी जन्माला आला असतं, मी याला दूध पाजलं असतं. वामन म्हणले तथास्तु. तुझी.